आपण पाहणार आहोत हैद्राबाद APMC Hyderabad येथील कांदा बाजारभाव मलकपेठ मार्केटचे दिनांक गुरुवार 11 जुलै 2024 रोजीचे. आवक मलकपेठ हैदराबादमध्ये 40 ट्रक आवक आली. बाजारभाव एक्स्ट्रा सुपर एखादे दुसरे वक्कल 3700 ते 3800 रुपयाने एखाद दुसरे वक्कल विकले गेले. तर फिलबुक बिग गोळे कांदे 3500 3600 रुपये, मोक्कल 3400 3500 रुपये, मीडियम साईज 3200 3300, गोल्टा 2600 2700, गोल्टी 2200 2400 रुपये, तर चोपडे 2700 2800 रुपयापर्यंत मलकपेठ हैदराबादमध्ये विकले गेले. एखाद दुसरे वक्कल जे विकले त्याच्यावर लक्ष देऊ नये. 38 रुपयापर्यंत त्याचा बाजारभाव होता. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा.